Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अ, मित्रांनो, दोन दिवसाआधी एक अत्यंत दुःखद घटना त्या ठिकाणी आपल्या अ, शिक्षक भरतीच्या परिवारामधील एक नवनियुक्त शिक्षकांसोबत घडली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा एका मोटरसायकल दुचाकी स्वाराने अ, त्या ठिकाणी त्याची धडक झाली आणि त्या ठिकाणी तो अ, हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानंतर त्याचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. खरं तरी खूप दुःखद घटना आहे. तो जो जितेंद्र ढाकोडे नावाचे नवनियुक्त शिक्षक होते, ते एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेवरती त्या ठिकाणी एक अल्पशा मानधनावरती ते काम करत होते आणि अशामध्ये आता सिंधुदुर्गला आपल्याला नोकरी लागली आहे या आशेने त्या ठिकाणी ते त्यांचा परिवार होता किंवा आता कुठंतरी आपल्याला नोकरी लागली आहे आणि एवढ्या दिवसापासनं जे शाळेवरती मानधन तत्वावरती काम करत होते, अल्पशा त्या ठिकाणी मानधनावरती काम करत होते, कुठेतरी हा सुखाचा प्रसंग त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबामध्ये आलेला होता. परंतु हा फार काळ काही टिकला नाही आणि दोन दिवसाआधी त्या नवनियुक्त शिक्षकांचं त्या ठिकाणी अपघाती निधन झालं. मित्रांनो, त्यांना सिंधुदुर्गवरून अ, त्यांच्या मूळ गावी आणण्यासाठी त्यांच्याकडे एवढा पैसा नव्हता. अ, दोन दोन दिवसाआधी ज्या ज्यावेळेस तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यायचं त्यावेळेस त्यांनी दोन हजार रुपये हे इतरांकडनं उसने घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तो कॅन्डिडेट त्या ठिकाणी आलेला होता. खरं तर समुपदेशन अ, झाल्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी त्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या. प्रशासनाचा तो एक प्रकारचा गलथान कारभारच असं म्हणावं लागेल. अ, आणि यामध्येच आपल्या त्या नवनियुक्त शिक्षकांचा त्या ठिकाणी बळी गेला. मित्रांनो, अ, त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे आणि विचार करा की अमरावतीसारख्या ठिकाणाहून सिंधुदुर्गला जाण्यासाठी एका त्या नवनियुक्त शिक्षकांनी फक्त दोन हजार रुपये उसने घेतलेले होते. यावरून आपल्याला त्यांची घरची परिस्थिती लक्षात येते. अ, आम्ही अनेक ग्रुपवरती त्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे की यांना जेवढी मदत आर आर्थिक मदत करता येईल तेवढी आर्थिक मदत त्या ठिकाणी करा. अनेक विद्यार्थ्यांनी, अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी त्यांना मदत केलेली आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे जे अ, या ठिकाणी हा व्हिडिओ बघतील त्या सर्वांना आवाहन करतो की मित्रांनो, अ, तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जे काही मदत त्यांना देता येत असेल, त्यांच्या कुटुंबाला देता येत असेल, ती मदत आपल्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करूया. मी त्यांच्या भावाचा नंबर या ठिकाणी सांगतो आहे. निलेश मारुतीराव ढाकोडे अ, यांचा नंबर आहे नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर सत्तेचाळीस. परत एकदा बघा, नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर सत्तेचाळीस हा नंबर फोनपे किंवा गुगल पेला आहे, फोनपे गुगल पेलाही आहे. तुम्ही जी काही अमाऊंट त्यांना देणार आहात ती अमाऊंट त्यांना पाठवा. मला असं म्हणायचं की जे लोकं लागलेले असतील त्यांनी निश्चितपणे थोडीशी जास्त मदत करा, कारण तुम्ही नोकरीला त्या ठिकाणी लागलेला आहात आणि असं समजा की आपण हजार पाचशे रुपये कुठेतरी पेढ्यामध्ये खर्च केला किंवा कुठेतरी नोकरी लागल्याचा आनंद साजरा केला असं समजा. कारण काय की या कुटुंबावरती संकट आलेलं आहे. जेवढी तुम्हाला आर्थिक मदत थोडीशी देता येईल ते द्या आणि जे लागलेले नसतील अशा उमेदवारांनी तुम्हाला जे आर्थिक मदत देता येईल, पन्नास रुपये, शंभर रुपये जी काही देता येतील ती आपापल्या परीनं त्या ठिकाणी तुम्ही करा. कारण थोडी थोडी जरी मदत केली तर त्यांच्या कुटुंबाला आपण हातभार त्या ठिकाणी लावू शकतो. कारण मुलगा आता काही वापस येणार नाही किंवा जीव काही वापस येणार नाही, परंतु आर्थिक मदतीतून सध्या आपण त्यांना जेवढी मदत आपल्या माध्यमातून होईल तेवढी मदत त्या ठिकाणी करूया. मी नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या त्यांच्या भावाचा नंबरसुद्धा मी पिन करून ठेवतो आणि त्या नंबरवरती तुम्हाला जेवढी काही मदत करता येईल तेवढी मदत त्या ठिकाणी करा. कारण नवनियुक्त शिक्षक होते आणि घरची परिस्थिती हालाकीची असताना कुठेतरी जॉब त्यांना लागलेला होता आणि अशातच अशी घटना, दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. त्यामुळं आपल्याकडनं, आपल्या शिक्षक भरती परिवाराकडनं, आपल्या यूट्यूबच्या परिवाराकडनं जेवढी शक्य तेवढी मदत आपण त्यांना करावी असं आव्हान त्या ठिकाणी मी तुम्हाला करतो आहे. शक्य तेवढी मदत करा निश्चितपणे, कारण परिस्थिती अवघड आहे. दोन हजार रुपये घेऊन तो व्यक्ती आलेला होता, यावरून त्याच्या घरची परिस्थिती आपल्या लक्षात येते. परत एकदा आव्हान करतो, जेवढी मदत शक्य होईल तेवढी मदत त्या ठिकाणी तुम्ही करा. धन्यवाद.